INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश किर यांच्या प्रचारार्थ प्रचार सभा तसेच अंबरनाथ काँग्रेस शहर नवीन कार्यकारिणी पदवाटप सोहळा तसेच कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी सायंकाळी 4 ते 7 या कालावधी अंतर्गत कृष्णा मॅरेज हॉल सभागृह अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे ग्रामीण प्रभारी राजेश शर्मा तसेच काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे, कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश किर यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच सोमनाथ मिरकुटे, विश्वनाथ जाधव, जयराम मेहर, संतोष विशे, चेतन पवार, सदामामा पाटील, कबीर गायकवाड, विश्वनाथ जाधव, मधुकर आप्पा घुडे, कालिदास देशमुख, संदीप पगारे, यशवंत जोशी, अजय शिवतारे अशा महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्षांच्या नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलनाने तसेच महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करीत सदर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण अंतर्गत ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच गत अनेक दशकांपासून काँग्रेस शहर अध्यक्षरूपी नेतृत्वात बदल करीत अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून आयोजित सदर अंबरनाथ काँग्रेस शहर नवीन कार्यकारिणी पदवाटप सोहळा तसेच कार्यकर्ता मेळाव्याअंतर्गत तसेच प्रामुख्याने येत्या 26 तारखेला कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश किर यांच्या प्रचारार्थ आयोजित सदर प्रचार सभेअंतर्गत आयोजित सदर कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक महिला कार्यकर्ते तसेच शेकडोंच्या संख्येने नवनियुक्त पदाधिकारी तथा कार्यकर्ते यांनी विशेष उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तसेच अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमासाठी विशेष आमंत्रित असणाऱ्या कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश किर तसेच काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे तसेच काँग्रेस नेते तथा ठाणे ग्रामीण प्रभारी राजेश शर्मा तथा उपस्थित मान्यवरांचा अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
सत्कार करण्यात येत आहे, तरी कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करावा. सत्कार करण्यात विलास आगरे साहेब, ज्या माझे काळे साहेब,
हा घ्या ना, हा घ्या ना.
प्रदेश सचिव.
आपले शरदचंद्र गटाचे अध्यक्ष सदाबाबा पाटील, उबाठाचे शिंदे साहेब.
अंबरनाथ शहर कार्यकारिणी घोषित करण्यासाठी आज आम्ही एक महिन्यामध्ये मी अंबरनाथ शहरामध्ये सर्व ईस्ट आणि वेस्ट असा प्रवास करून सर्व जुने जाणते नवीन कार्यकर्ते यांना घरी जाऊन त्यांच्याबरोबर चाय पे चर्चा करून त्यांना संघटनेमध्ये येण्यासाठी आमंत्रित केले आणि माझी कळकळीची विनंती ऐकून आम्ही चाय पे चर्चा गेल्या आठवड्यात जुने जाणते सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन मी कामाला सुरुवात केली. कधीच आम्हाला आमंत्रित केलं नाही. जे माजी अध्यक्ष होते त्यांनी कधीही आम्हाला इथे असं आमंत्रित केलं नाही किंवा त्यांची चर्चा केली नाही किंवा आम्हाला विश्वासात घेतलं नाही. आम्ही काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते आहेत, पण आम्हाला पैसा नको, फक्त आम्हाला मान सन्मान हवी आहे. असा मान सन्मान देण्यासाठी आणि त्यांना पुढे घेऊन त्यांचं सर्व बाजूनी त्यांना बळ देऊन मी कामाला माझ्या सुरुवात केलेली आहे. माझा पक्ष बांधणी हा प्रमुख उद्दिष्ट आहे. काँग्रेस संघटना आणि संघटना म्हणजे काँग्रेस पक्ष ही अंबरनाथ शहरामध्ये ब्रीदवाक्य माझं असेल. छोटे ते छोटा कार्यकर्ता, तो गट प्रमुख असो किंवा बूथ प्रमुख असो, यांना सोबत घेऊन अंबरनाथ शहरामध्ये संघटना येत्या काळामध्ये मी नक्कीच बांधील आणि असं मी आमच्या प्रदेश सरचिटणीस राजेशजी शर्मा यांना आश्वासन देतो. आणि जी काय माझ्यावर दयानंद चोरगे साहेब यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे, मी त्या विश्वासाला पात्र राहील अशी सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
तसेच अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून घोषित नवीन जम्बो कार्यकारिणी अंतर्गत ज्येष्ठ पत्रकार सीझर लॉरेन्स, माजी नगरसेवक विलास पाटील, मिलिंद पाटील तसेच प्रमोद पांडे, संघजा मिश्राम यांची शहर उपाध्यक्षपदी तथा पत्रकार शत्रुघ्न उमप यांची शहर चिटणीस, गोपालराय यांची खजिनदारपदी तसेच रोहित कुमार प्रजापती यांची सरचिटणीस प्रशासन व संघटन अशा तब्बल 29 पदाधिकाऱ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान करीत अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून नवीन कार्यकारिणी पदवाटप सोहळा संपन्न झाला. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष adv कृष्णा रसाळ पाटील तसेच ठाणे ग्रामीण अध्यक्ष दयानंद चोरगे, काँग्रेस नेते ठाणे ग्रामीण प्रभारी राजेश शर्मा यांनी उपस्थितांना सखोल मार्गदर्शन केले. तसेच कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश किर यांना मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन यावेळेस उपस्थितांना करण्यात आले. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश किर यांनी जुनी पेन्शन योजना लागू करणार, शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्न सोडवणार, जिल्हानिहाय UPSC MPSC सेंटरला अधिक सशक्त करणार, बेरोजगार पदवीधरांसाठी रोजगार निर्मिती अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण अजेंडा राबवणार असल्याची भूमिका स्पष्ट केली.
काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी.
अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कृष्णा रसाळजी पाटीलजी, कृष्णा रसाळ पाटीलजी, महाविकास आघाडीचे आपले सगळे मानवाव, सगळे मान्यवर, आणखी थोरातजी, तुमचे महाराष्ट्र सचिव चेतन, अकबरभाई, सगळे विजय, सगळे मान्यवर कार्यकर्ता बंधू आणि भगिनी, आपल्याला माहित आहे की आज कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक 26ला होणार आहे, 25ला. आणि महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट आपले रमेश किरजी आहेत. संपूर्ण कोकण म्हणजे पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी म्हणजे गुजरात आणि गोवा बॉर्डर 768 किलोमीटर लांबीचा मतदारसंघ आहे आणि 2,14,000 मतदाता आहेत, 2,14,000. आणि 13 कॅन्डिडेट आहेत. कीर साहेब नंबर 1 आहे, एक नंबर त्यांचा आहे 13 मध्ये. आणि त्यांच्या नावाच्या समोर 1 आपल्याला करायचं आहे किंवा मराठीमध्ये एक लिहायचं आहे, त्यांच्या पत्रकमध्ये आपल्याला सगळे माहिती मिळेल.
आदरणीय रमेश कीर साहेब यांच्या प्रचार संदर्भात आज आपण ठाणे ग्रामीण अंतर्गत अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि आपले सर्व महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाच्या अध्यक्षांच्या उपस्थित ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित आपले उमेदवार रमेश कीर साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते आणि आमचे ठाणे ग्रामीणचे प्रभारी राजेश शर्मा साहेब आणि उपस्थित असलेले या व्यासपीठावर सर्व मान्यवर, येत्या 26 तारखेला कोकण पदवीधरची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार आदरणीय रमेश कीर साहेब यांना सर्वाधिक मतदान देऊन आपल्याला भरघोस मताने निवडून आणायचं आहे. या माध्यमातून आज इथं आपण जमलेलो आहोत की महाराष्ट्रामध्ये 4 जूनला एक बदल घडला आणि अबकी बार 400 पार, पण हजारो करोड तो खर्च केलं बीजेपीने आणि ही कामं केली, ती कामं केली. मला वाटतं 28 ते 29 जागा घेतल्या, त्याच्यापैकी फक्त 90 जागा जिंकता आल्या.
आणि काँग्रेस पार्टीने 17 जागा घेतल्या, 17 मध्ये सदामामा 14 जागा जिंकल्या. वातावरण बदललेलं आहे आणि या माध्यमातून कीर साहेब हा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला येत्या 26 तारखेला या ठिकाणी आपण जे काही 5-6 ब्लॉकची बैठक आयोजित केली आहे, या बैठकीमध्ये जे काही मतदान असतील ती सर्वाधिक मतं तुम्हाला मिळतील हा असं आश्वासन आपल्या घटक पक्षातील सर्वच नेत्यांनी इथे तुम्ही याच्या अगोदर दिलेलं आहे.
मी ठरवलेलं आहे की आपण कमीत कमी बोलायचं, कारण या पदवीधर मतदारसंघात फक्त आजपर्यंत बोलणारे पोपट लोक आमदार झाले. तर आपण बोलायचं नाही, आपण आमदार म्हणून निवडून यायचं आणि काम करायचं, ही त्याच्या मागची भूमिका आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी जुनी पेन्शन योजना आहे ती राबवली गेलीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. तिसरा प्रश्न जो आहे तो जिथे जिथे स्थानिक प्रकल्प होतात त्या स्थानिक प्रकल्पामध्ये स्थानिक पदवीधरांचा समावेश झालाच पाहिजे, याच्यासाठी या आमदाराने आग्रही असलं पाहिजे. कोकणला परीक्षा मंडळ मिळण्यासाठी प्रयत्न केले. गेली 13 वर्ष कोकण परीक्षा मंडळ महाराष्ट्रातल्या सर्व मंडळात प्रथम क्रमांकाने येत आहे. आता माझा चौथा प्रश्न असा आहे, जर कोकण विभागीय मंडळातली मुलं महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडळांपेक्षा पहिली येणारी असतील, एवढी जर बुद्धिमान असतील, तर ही मुलं मला UPSC MPSC मध्ये का दिसत नाही? की कोकण पदवीधर मतदारसंघातनं जो आमदार निवडून येतो त्याचं हे काम आहे, त्यांनी जिल्हा निहाय ही जी केंद्र आहेत UPSC MPSCची त्यांना त्यांनी सशक्त केलं पाहिजे, तिथे लक्ष दिलं पाहिजे. ज्या संस्था हे काम करतात त्या संस्थांच्या मागे त्यांनी गेलं पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे. कोकणात अतिशय चांगला निसर्ग आहे, पण निसर्गाचा व्यवसायात रूपांतर करण्यासाठी पर्यटनासाठी त्याला प्रोत्साहन देणं हे देखील या आमदाराचं काम एवढ्यासाठीच आहे की जर पर्यटन चांगलं झालं तर त्या पर्यटनाच्या माध्यमातून या पदवीधरांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. ही एवढी कामं, कमीत कमी ही एवढी कामं या आमदारांनी करावीत अशी अपेक्षा आहे. गेले 12 वर्ष हे सन्माननीय आमदार आहेत. या 12 वर्षात या सद्ग्रस्तांनी कोकण पदवीधर संघ म्हणून एकही काम धडपणे केलेलं नाही हे मी जाहीरपणाने सांगतो. त्यांनी एक काहीतरी अलीकडे एक सुंदर असं एक छपाई केलेलं 20 पानाचं पुस्तक दिलंय, त्यात रंगीबेरंगी स्वतःचे फोटो छापले आहेत, मुख्यमंत्री आणखीन कोण नेते यांच्यावर छापले. तुमचं काम हे नाहीये. पदवीधर मतदारसंघातल्या आमदाराने हे नटवेगिरीचं काम करायचं नाहीये, त्यांनी पदवीधरांसाठी काम करायचं, इथल्या तरुणांसाठी काम करायचं आहे, कोकणासाठी काम करायचं आहे, हे त्याचं प्रामुख्याने काम आहे. आणि हे काम करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी तुमच्या समोर उमेदवार म्हणून उभा आहे, माझी भूमिका मांडण्यासाठी.
हा आमदार हा पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत यांचं कार्यक्षेत्र आहे, म्हणजे 5 जिल्हे आहेत. 5 जिल्ह्यांच्या DPDC वर हा आमदार सदस्य म्हणून असतो. प्रत्येक महानगरपालिकेच्या स्टँडिंग कमिटीवर हा आमदार सदस्य असतो. म्हणजे यांचा निधी किती आहे? मग या आमदारांनी आम्हाला हिशोब द्यावा ना 12 वर्षाचा. 12 वर्षात यांनी DPDCचा निधी कुठे वापरला, 12 वर्षात यांनी स्टँडिंग कमिटीसाठी काय केलं आणि 12 वर्षात यांनी आमदार निधीतून कुठलं असं कन्स्ट्रक्टिव्ह, ज्याला रचनात्मक म्हणतात, असं कुठलं काम यांनी केलं, त्यांनी लोकांना सांगावं ना. आता शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, BM आहे, आप आहे, समाजवादी आहे, अनेक म्हणजे अनेक मोठे पक्ष एकत्र आलेले आहेत, कार्यकर्त्यांचं बळ आपल्या बरोबर आहे. तर 26 तारखेला हे मतदान आहे, बुधवारी. मतदाराला मतदान केंद्रापर्यंत आणणं हेच आपलं काम असेल. तुम्हाला यावेळेला तिथे EVM असणार नाही, मतपत्रिका मिळेल. मतपत्रिका म्हणजे कागदाची, ही तुमच्या खिशातील पेनाने मतदान करू नका, मत बाद होईल. तिथे शासकीय पेन असेल, त्या शासकीय पेनानेच मतदान करणं कंपल्सरी आहे. नंबर मतदान पत्रिका जी आहे त्या पत्रिकेवर फुली, टिकमार्क किंवा टिंब यातलं काहीही दिसलं तरी मतपत्रिका बाद होईल. म्हणजे माझं पहिलं नाव आहे मतपत्रिकेत, 1 नंबर रमेश श्रीधर कीर, त्याच्यासमोर रिकामा एक बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये मतदान करायचं आहे. ते काय करायचं आहे तर फक्त एक हा आकडा तिथे लिहायचा आहे. आपलं प्रथम पसंतीचं मत म्हणजे एक हा आकडा. तो एक आकडा तुम्ही मराठी किंवा इंग्रजी कुठल्याही भाषेत लिहू शकता, पण या दोनपैकी एकच भाषा, तिसरी भाषा कुठली येत असली तरी वापरू नका, मत बाद होईल. येणाऱ्या विधानसभा आपल्याला नजरेसमोर ठेवून ही निवडणूक आपल्याला एकत्रितपणे एक दिलाने लढायची आहे. मी सर्व ही ठाणा ग्रामीण या जिल्ह्याची सभा आहे आणि या सभेला महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख घटक पक्ष उपस्थित आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी या निवडणुकीसाठी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आमचा जो अजेंडा आहे त्यात 1 नंबरला आधी जी जुनी पेन्शन योजना आहे ती लागू करावी, शिक्षकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यात यावे, जिल्हानिहाय UPSC MPSC सेंटर्सना अधिक सशक्त करण्यात यावं, बेरोजगार जे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून प्रयत्न करावे, नवीन जे स्थानिक प्रकल्प येतील त्यात स्थानिक पदवीधरांना संधी मिळावी याच्यासाठी आम्ही आग्रही असू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणात जे पर्यटन आहे त्या पर्यटनासाठी म्हणून विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहावं, कारण या पर्यटनाच्या माध्यमातून नवीन पदवीधरांना रोजगाराच्या संधी मिळतील. शासनाच्या शैक्षणिक धोरणावर सुद्धा लक्ष ठेवणं, आवश्यक तिथे हस्तक्षेप करणं, आवश्यक तिथे विरोध करणं हे पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदाराचं काम आहे असं.
साहेब, तीन वेळा जे डावखरे, निरंजन डावखरे निवडून आले, त्यांच्या बाबतीत आपण आव्हान कसे बघताय?
नाही, मी गेले 6 महिने या संपूर्ण मतदारसंघात फिरतोय, त्यामुळे आव्हान वगैरे हा शब्द मला कुठेच दिसलेला नाहीये. त्याच्यापेक्षा उलट पक्षी मी असं म्हणेन की लोक शोधतायत की बाबा 12 वर्ष झाली हे कुठे आहेत हे सगळे. त्यामुळे लोकांना संभ्रम आहे की आपण निवडून दिलेला आमदार नेमका कुठे आहे.